आता मोठा सगळ्यात मोठा आहे. मा मा पाठीमागच्या रविवारपासून मी ट्राय करते, पण तुमचा फोन बिझीच लागत होता.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, आणि हा तर खूप मोठा अनुभव मला आलेला आहे.
हं.
म्हणजे काय झालं, अ, स्वामी सेवेत येऊन मला आता बरोबर एक वर्ष झालं.
हं. बरं, बरं. हां.
डिसेंबर महिन्यात एक वर्ष पूर्ण झालं.
हं.
मग अक्कलकोटवरून आम्ही मूर्ती वगैरे आणली, सगळं झालं.
हं.
ताई मी तारक तीर्थ हे बनवते, आरती वगैरे करते. आणि ह्या वेळेस काय झालं म्हणजे स्वामींना मी म्हणलं कसं, माझे मिस्टर जरा ड्रिंक ड्रिंक करत होते ना, मग तारक मंत्र वगैरे मी द्यायची, पण ते ना पाणीच पित नव्हतं ते दिलेलं.
हां, हां, हां.
मग मी असं म्हणजे मिक्स करून ठेवायची पिण्याच्या पाण्यात सगळ्यांनाच. आणि मग ती म्हणजे तारून न्यायचं सगळं, जेवढ्या माझ्या म्हणजे का बऱ्याच समस्या त्यांना माझ्या सॉल्व्ह झाल्या असं.
हां, हां, हां. हं.
आणि काय झालं त्या दिवशी, खूप ड्रिंक करायचं आता म्हणजे ह्या एक दोन महिन्यात लय प्रमाण वाढलं होतं. स्वामींना म्हणजे असं बोलता बोलता म्हणजे आपण म्हणतोच ना आता ह्यांना, म्हणजे आपण किती सांगितलं तर ते ऐकतच नव्हतं ना. आणि मग ऍक्सिडेंट झाला, त्यांनी खूप ड्रिंक घेतलं मॅडम.
हं, हं, हं. अरे, अरे, अरे!
आणि येताना टू व्हीलरवर पुढून पण टू व्हीलर आली आणि ह्यांना पण आले, काय झालं काय कळालंच नाही. पाक घराच्या शेजारी म्हणजे आम्ही गावापासून एक दीड किलोमीटर राहतो ना, वस्ती आहे त्याच्यामध्ये.
हं, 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 हं. हं.
आणि मग ती पडलं, मग कळालं थोडंसं, कळालं की लगेच आपण हाय तसंच गेलो ना. मग बघत मला मला कळालंच नाही.
हो, हो.
आणि तिथे गेल्यानंतर बघते तर आपलंच माणूस आहे. मग पटकन नेलं, म्हणजे काय दातात थोडंसं तोंडातनं रक्त येत होतं, त्यांना शुद्धच नव्हती, काय डोळा असं झाकलं तर असं तोंडातून नुसता घरघर आवाज येत होता.
अरे!
मग नेलं पटकन, गाडीही बोलवली, नेलं.
हं, हं.
मॅडम गावामध्ये हॉस्पिटल आहे तिथं नेलं. त्यांनी सांगितलं डॉक्टरनी गाडीतच आले, डॉक्टर बाहेरूनच आले, काढू काढू सुद्धा नको बोलले ते त्यांना डॉ गाडीतून बाहेर.
अय्या!
हा लय सिरियस आहे म्हणून सांगितलं, पुढे मोठ्या हॉस्पिटलला पळवा.
अरे!
पण नंतर मग मोठ्या हॉस्पिटल, ताई दोन लहान मुलं आहेत माझी, तशीच ठेवलेली मी, म्हणजे कळालंच नाही मला.
अरे, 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 अरे!
वाटलं म्हणजे थोडंसंच, मी पाठीमागं मेंदूलाही काय लागलं का बघितलं, कुठंच काय लागलेलं नव्हतं. मग मला कसं वाटलं म्हणजे दातखिळी वगैरे असं असतो ना तो प्रकार, तसं काय झालं असेल म्हणलं.
हां, हां, हां. हो, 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 हो.
आणि गाडीवरून एवढं कुठं काय लागलं नाही म्हणल्यानंतर असं काय म्हणजे लक्षातच आलं नाही.
हं. बरोबर.
आणि मग पुढं मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो.
हां.
आणि मग जाताना पण म्हणजे इकडं न्यायचं का तिकडं न्यायचं, आणि कसं मोजकेच असं माणसं बसलेलो असतो ना आपण मोठ्या गाडीत असं म्हणजे हा मग, आणि त्याच्यात मी एकटीच लेडीज होती.
बरोबर, बरोबर. हं.
मग तिथं गेलो आम्ही आणि ड्रेसिंग करायला घेतलं ना अगोदर तिथं, म्हणजे सिटी स्कॅन वगैरे पहिल्यांदा करा म्हणून सांगितलेलं इथल्या डॉक्टरांनी.
आई गं! हं.
मग तिथे सिटी स्कॅन ज्या ठिकाणी आहे तिथं नेलं तर तिथली मशीन आपोआप अगोदरच बंद पडली होती दोन तीन दिवस.
हं. अगं बाई! हां.
आणि मग का दुसरा ऑप्शनच नव्हता, आणि त्यात संडे होता ना, त्याच्यामुळे सगळं सगळे हॉस्पिटल म्हणजे बंदच.
अरे!
आणि मस्त ताई त्यांना ड्रेसिंगला आतमध्ये नेलं, कपडे वगैरे ती काढलं, कुठं लागलंय काही बघितलं. आणि मी बाहेर होते, एवढं म्हणजे आता नो गॅरंटी सांगितली होती ना इथल्यांनी.
हं.
आणि मग स- अ, स्वामी समर्थांचं ती नाही का आरती, जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, ती आरती एका माणसाच्या रिंगटोनला मला तिथं ऐकू आली.
बापरे! हां. हं.
मला बाहेर बसवलेलं ना हॉस्पिटलच्या तिथं बाहेर बसतो ना, हा मग तिथं मला ती ऐकायला आली.
हां, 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 हां.
आणि मग ती म्हणजे माझ्या हातामध्ये मी फक्त फोनच नेला होता, पैसे वगैरे काहीच नाही. फोन पण त्या मुलाला सांगितलेलं की फोन आण, मला फोन करायचा म्हणजे आणि गाडी बोलवायची म्हणून.
हां, हां, हां.
आणि माझ्या फोनवरती स्क्रीनवर मी स्वामी समर्थांचा फोटो असा ठेवलेला आहे.
हं.
मग जाताना मी गाडीमध्ये म्हणजे नामस्मरणच ते माझं चालू होतं पूर्ण.
ओह! हां, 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 हां.
म्हटलं मला काही सांगायचं नाही स्वामी, आता हे तुम्हीच तारून न्यायचं. म्हटलं नॉर्मल असेल. आणि नंतर हे असं सांगितल्यानंतर तर एवढा धावाना मला बाकीचं काही सुचलं नाही की म्हणजे मी दुसऱ्या लोकांना मी बोलवून घेईन किंवा काय असं करीन, पैसे नाहीत की आणि हे काही सुचलं नाही ताई.
बरोबर. हां.
आणि मग तिथं गेल्यानंतर मला त्या आरतीचा आवाज आला आणि मग बाहेर लगेच काढलं त्यांनी, ड्रेसिंग वगैरे केली.
हां, हां, हां.
ती म्हटली इथं काही मशीन बंद पडली, तुम्ही आता मोठ्या सांगली वगैरे किंवा मिरज अशा ठिकाणी न्या.
हं.
मग परत ना मी आम्ही बसलो गाडीत.
अरे!
मग तिथं नंतर आली बरं का आमच्या दीर बीर वगैरे चुलत, अशी सगळी लोकं तिथं आली.
हां, हां, हां.
मग त्यांना म्हटलं आता काय करायचं.
हं.
आणि मग मग आम्ही निर्णय घेतला पुढचा, त्यांना पुढच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचा.
हं.
मग बसवलं पण ताई ट्रेचवर त्यांची हाईट एवढी आहे ना, खूप आहे.
बापरे!
त्या गाडीत मध्ये पण ट्रेचर सुद्धा ट्रेचरवर सुद्धा ते म्हणजे असं पूर्ण हे होत नव्हतं. आणि बॉडी पण होती म्हणजे चांगलं होतं.
अरे बापरे! मावत नव्हतं.
आणि मग नेलं पुढं ताई.
हं.
जाताना मग स्वामी समर्थांचं मठ वगैरे कुठं अंधारात, रात्रीच्या सात वाजताची गोष्ट.
हां, हां.
मग त्यांनी गेलो आम्ही पुढं.
हं.
मग तिथे एक म्हातार बाबा होता, आजोबा. आणि ते म्हटलं का रडतेस तू? तर मी म्हटलं अहो असं काय झालंय सगळे विचारतात ना, आणि ऍक्सिडेंट केस. मग असं सांगितल्यावरती म्हटले की काळजी करू नको बाळा, जा, काय नाही होत, होते व्यवस्थित. आणि मग आम्ही त्या गाडीत बसलो आणि गेलो ताई पुढं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, म्हसवड जवळ आहे आमच्या इथं, म्हसवडमध्ये गेलो.
अरे वाह!
मी जातानाच म्हटलं, तोपर्यंत फोन चालू होता ना, कुठल्या डॉक्टरकडे जायचं काय.
हं. हं, हं, हं. हां.
जाताना सांगितलं की स्वामी म्हटलं आता काय असेल ते सगळं तुमच्या हातात आहे. म्हटलं मला काय सांगायचं नाही, तुम्ही डॉक्टरच्या रूपातच तिथं यायचं.
हां, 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 हां.
कारण ना नाका तोंडातून अं, ताई रक्त येत होतं पूर्ण.
अरे, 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 अरे!
हो खूप ताई, खूप डेंजर होती अवस्था त्यावेळेस.
बापरे!
मला तर काही सुचत नव्हतं, डोळ्यातनं पाणी पण थांबत नव्हतं आणि मुखातनं नाम पण मी बघितलंच नाही ताई. त्या गाडीमध्ये किती जण आहेत हे पाठीमागं बसवलेलं ना, दोन माणसांनी धरून ते पाठीमागं बसले होतं आणि मी पुढं पण आहे ना ताई, मी त्यांच्याकडे बघायची स्वामींचं नाम, त्यांच्याकडे बघायचं स्वामींचं, बाकीचं काहीच मी काय केलंच नाही.
हो, हो, हो. हं.
मग तिथं तिथं गेल्यानंतर ना बघा ताई, पूर्ण म्हसवडमध्ये गेल्यानंतर ना फोन चालू होते आणि मग पुढं आहे का नाही गेल्या पाठीमागं आम्ही विचारत विचारत गेलो ना कुठं म्हणजे हे करतात सिटी स्कॅन वगैरे.
हं. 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 हो, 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 हो.
मग त्यांनी आम्हाला ऍड्रेस दिला होता. मग तिथं जायला तर तिथं पण संडे सुट्टी. मग मी अगोदर म्हणलं डॉक्टरच्या रूपातच तुम्ही तिथं यायचं स्वामी.
हं.
आणि दोन ठिकाणी विचारायचं चालू होतं आणि नेमकं म्हणजे सिटी स्कॅन करणाराच डॉक्टर ताई टू व्हीलर वरून चाललं होतं पाठीमागं.
बरोबर.
आणि आम्ही ज्या ठिकाणी हा चालू गाडीमध्ये आणि मी आम्ही हे ना म्हटलं की अ, ही विचारत होते ना आमचे दीर वगैरे गाडी उभा करून की इथं कुठं म्हणजे त्यांचं कुठं काय आहे काय असं कुठलं डॉक्टर, तोपर्यंत ती त्याच डॉक्टरांना ह्यांनी विचारलं.
अय्या! हं. हां. हं.
बघा ना ताई.
हां.
हां, मग डॉक्टर म्हणले, अहो मी <chuckles> मीच तो डॉक्टर.
<chuckles>
मग म्हटलं बरं चला तिकडं तुम्ही जावा पुढं.
अरे वाह!
हां. किती छान ना ताई तेव्हा म्हणजे मी मनातनं वाटलं की खरंच स्वामी आहेत.
बघा ना.
आणि मग तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा बाराच्या सुमारास केला असेल बघा, साडे अकराच्या सुमारास अ, केलं सिटी स्कॅन.
हां, हां, हां.
तर त्याच्यामध्ये आपल्याला काही सांगत नाहीत ना पटकन रिपोर्ट.
नाही, नाही.
मग ते घेतलं आणि पुढं तीन ताई तीन हॉस्पिटलमध्ये नेलं, स्ट्रेचरवर घालून आतमध्ये न्यायची आणि तिथून माघारी लावायचे, कारण की अ, हेच नाही, गॅरंटीच नाही माहिती, घेतच नव्हतं, रिस्कच घेत नव्हते अहो ताई.
बरोबर. अय्या, अय्या! अरे, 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 अरे!
हो ताई. म्हणजे सिटी स्कॅन करून सुद्धा घेतलं नाही तीन ठिकाणाहून. एवढं म्हणजे हाल झालं ना की बास ताई.
बापरे! मग ताई?
ताई शेवटचं स्वामी आम्ही सगळं धीर सगळं सोडलं होतं ताई.
हं.
आणि मग अ, आमदार आहेत ना आमच्या गावचे, त्यांना असं फोन वगैरे करून डॉक्टरचा कॉन्टॅक्ट करून सांगितलं ना, म्हणजे असं-असं आहे, म्हणजे हेच करा.
<clears throat> हां, हां. हां, हां.
मग सगळी अ, सगळी जमले होते आणि अ, क- घेत नव्हते म्हणजे ताई त्यांनी ड्रिंक एवढी केली होती आणि ॲक्सिडेंट केस त्याच्यामुळे तर घेतच नव्हते अगोदर. पण त्यांची सिच्युएशनच अशी होती की पूर्ण म्हणजे अ, ह्याच्यातच जमा.
बरोबर, बरोबर.
नो गॅरंटीज त्याच्यामुळे कोण रिस्क एवढी घ्यायलाच तयार नव्हतं.
अरे, अरे, अरे!
आणि मग
आणि मग त्यांना एवढं लागलं तर ते शुद्धीवर आले नाहीच का?
नाही ताई नाही. शुद्धीवर नाही, फक्त हातपायच हातपाय आहे ना एवढंच हालत होतं. आणि धगधग आणि तोंडातून घरघर घरघर आवाज.
अरे, अरे, अरे!
असं तोंड ओपनच होतं.
बापरे!
तोंडातून आवाज आणि नाकातून आणि तोंडातून खूप परत रक्त जायला लागलं.
हं.
आणि नंतर ना मग ताई त्या आमदार साहेबांनी फोन केला आणि मग त्या डॉ मी म्हणलं स्वामी मला काहीच म्हणजे माहीत नाही.
अरे, अरे, अरे!
आता तुम्हीच इथे हे करा. मी सांगितलं डॉक्टरच्या रूपात तर आला म्हटलं. पण आता इथून पुढे नेस तोपर्यंत जर इथल्या डॉक्टरांनी एवढं सांगितलंय मोठ्या हॉस्पिटलवाल्यांनी, म्हणलं मला नेस तोपर्यंत तर खूप ही होणार.
हं. हं.
तुम्हीच काय ते बघा.
हं.
आणि मग नंतर ना ताई आतमध्ये त्यांना म्हणजे बाहेरच ठेवलं होतं ह्याच्यामध्ये ड्रेसिंग हे ते चालूच होतं, त्यांना मेडिसिन ही द्यायचं बाहेरच हं, आतमध्ये नाही, आयसीयू मध्ये काय नेलं नव्हतं.
हं, हं. हं. हां. हं, हं.
आणि तोपर्यंत मग आता सगळे घेतच नव्हते आतमध्ये. मग ते म्हटले की आता साडेबा काय साडे अकरा वाजून गेल्या, पावणे बारा वाजले ते, तर ताई तुम्ही जावा तिथं आमच्या ओळखीचे पाहुणे त्यांच्या घरी जावा न- आणि जेवण वगैरे करून या.
हं.
तर मी म्हटलं नाही मला काही जेवायचं वगैरे नाही. पण त्यांनी मला असं नेलं, मी एकटीच लेडीज होती. मग आमचे सगळं दीर-बीर आल्यानंतर मला नेलं ताई.
हं.
मी गेली आणि अ, त्या घरात आणि तिथं स्वामी समर्थ देव म्हणजे किचनमध्ये देवारा आणि ते देवाऱ्यामध्ये पहिल्यांदा स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंचा फोटो होता.
हां, हां.
एवढं म्हणजे बघून ही झालं ना, की बासच म्हटलं मला काही सांगायचं नाही स्वामी, आता हे मा- माझी तर सिच्युएशन अशी झाली म्हटलं, तर तुम्हीच काय असेल ते बघून घ्या.
ओह! हां.
तर अ, मग अ, त्यांनी जेवायला तर मी काही जेवलेच नाही.
हं, हं, हं.
जेवायला असं त्यांनी थोडंसं वाढलं आणि मी असा हात बुडवणार तो घास बुडवणार तोपर्यंत ना त्यांचा एक दीड ते तीन वर्षाचं बाळ आहे ना, ते असा म्हणजे घरातून बाहेर आलं आणि माझा पण मुलगा तेवढाच होता.
हं. अच्छा.
आणि म्हणजे आहे हां, म्हणजे त्याला मी बाहेर इथंच ठेवलं होतं ना, घरीच राहिला ना पाठीमागं तो.
हं. हां, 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 हां.
सुचलंच नाही मला म्हणजे त्याला घेऊन जायचं किंवा कुणाला.
बरोबर. हो, हो, हो.
मग सासू-सासरे आहेत घरी, मग त्यांनी बघितलं. मग मग ती पुढं आल्यानंतर माझा घासच म्हणजे असं ही झाला. मग खूप रडायला लागला. तर ते म्हटले नको. अ, मी म्हटलं नाही मला जायचंच आहे म्हणजे पलीकडं.
हं, हं, हं.
दवाखान्यात. मग आम्ही जायला लागलो ताई, त्यांच्या घरात ना तिघी जण बायका. आम्ही गेलो तेव्हा दोघीच होत्या आणि हा तिने बरोबर बाराला दोन मिनिटं बाकी असताना का नाही, हा मला मी गेली बाहेर चप्पल घालायला पाक त्यांच्या घरातून बाहेर आणि नंतर त्यांच्या लक्षात काय आलं काय माहिती, म्हटले अगं इकडे ये तुला हळदी कुंकू लावायचे.
हं. हं.
मग तर ताई माझं मन एवढं हृदय एवढं भरून आलं ना की खूप अहो ताई.
<chuckles> हां, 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 हां.
आणि मग त्या तिघी झाल्या.
हां.
अ, सा त्यांची एक अ, सून आणि त्यांची सा सासू आणि आजीसासू अशा तिघींनी मला हळदी कुंकू लावलं.
अरे वाह!
म्हणजे साक्षात अ, दत्त दत्तांचा अवतार तिघाच नाही का ना.
हो, हो, हो. हो, हो, हो.
हा, ह्या तिघींनी मला हळदी कुंकू लावलं आणि त्या हळदी कुंकवात मी लावताना का नाही एवढं मला रडाय.
हं.
मी फक्त त्यांना म्हटलं मला काही पाय पडताना पाया पडताना आशीर्वाद देऊ नका, फक्त माझं कुंकू आहे ना ही बळकट राहिलं पाहिजे. आणि त्यातल्या ज्या वयस्कर आजी होत्या ना त्या म्हटल्या बाळा तू काहीच काळजी करू नको, बघ तुझं सगळं व्यवस्थित होतंय.
बरं. हां.
आणि तेवढ्या ह्याच्यावरती मी गेली आणि ज्यावेळेस मी गेली ना तेव्हा नुकतंच मला कळालं की त्यांना आतमध्ये घेतलंय आयसीयू रूम मध्ये.
हं. हं. हो, हो.
किती छान एवढा अनुभव.
हो.
खूप अहो ताई, किती दिवसापासून मी तुम्हाला करीन शेअर करीन का असं म्हणत होते, पण आहे ना मी स्वामींना पण म्हणायचे की ज्या वेळेस तुम्ही म्हणजे वेळ ती घडवून आणसाल त्यावेळेसच माझा अनुभव शेअर होणार.
मग ताई?
ताई ख- खोटं बोलत नाही मी तुम्हाला, दोन ते तीन रविवार झाले आज माझ्या अं, मिस्टरांना पडून तीन महिने झाले, चौथा महिना लागला एकोणतीस तारखेपासून.
हां, हां. हां. चौथा महिना लागला?
हो ताई, आणि अक्षरशः बघा ना पंढरपूरच्या दवाखान्यात तिथं ताई घेतलंच नाही, म्हणजे रात्र काढली कशी तरी आणि सकाळी तरी सांगितलं डॉक्टरांनी की अं, ती कोमातच जाऊ शकतात, कोमातच गेलेले आहेत बुवा आणि ते काय कोमातून वर येऊ शकत नाही, आणि जर आले ना तर म्हणजे येऊ शकत नाहीत असं त्यांनी सांगितलं.
हं. बाई गं! हं.
मग तुमची तुम्ही रिस्क घ्या, म्हणजे ना आम्ही ती संपल्यातच जमाय, काहीच कळत नव्हतं ताई.
अरे, अरे! हं.
एवढंही झालं ना पूर्ण रात्रभर बसून स्वामींचं नाम.
मग ताई?
आणि ऐका ना ताई, ज्या अं, बारा वाजता त्यांनी आतमध्ये घेतला ना तर त्यांनी हे का नाही मी एक दीडच्या सुमारास मी एका ग्रुपला जॉईन आहे बघा, आपल्या पण आहे आणि त्या दुसरे एक अ, स्वामी दादा म्हणून आहे ते बघा, स्वामी नातो काहीतरी त्यांचं नाव आहे बघा.
हं. हं. हां.
तर त्यां- त्यांना आहे तर आणि केंद्रे दादांना पण आपल्या मी मेसेज केला होता.
बरं. हं. अच्छा, अच्छा. हं.
तर त्यांनी हे का नाही मला आशीर्वादाचे दोन हात नुसतं असं हे केलं होतं आणि डन केलं होतं.
अरे वाह!
हो ताई, तेवढ्या दोन मेसेज दोघांचं पण, दोन्ही पण स्वामी दादा आहेत त्यांनी पण तसंच मला मेसेज केला आणि केंद्रे दादांनी पण तसंच केला.
हां. हं. ओह!
आणि लवकर मला रिप्लाय भेटला ताई, साडेतीनच्या दरम्यान भेटला. मी एक दीडच्या दरम्यान असं मेसेज टाकला आणि तीन साडेतीन सकाळपर्यंत दोघी दोन्ही पण अं, ह्यांच्याकडून मला तो आशीर्वाद भेटला.
हां, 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 हां.
मग तर मी जरा हेच केलं आणि मला तारागती आरोग्य सेवा आयसीयू मध्ये दिली होती, पण मी काय म्हटलं ती जमणार नाही, आयसीयू मध्ये कुठं पाणी आपण कुठं तीर्थ पाजणार काय करणार.
हां, हां. बरोबर, बरोबर आहे.
तर ती बोललो तुम्ही आपलं म्हणजे तोंडातून नामस्मरण तेवढं चालू होतं बघा. मग ते सगळं नामस्मरण केलं आणि दुसऱ्या दिवशी मग नेलं, मग अ, पंढरपूरला नेलं ताई.
हां, हां, हां.
तिथं नेल्यानंतर डोळ्यावरती सूज होती, आयसीयू मध्ये ह्याच्यातनच नेलं, ॲम्ब्युलन्स मधून नेलं आणि ताई तिथं त्यांनी त्या डॉक्टरांनी अगोदर सगळी सुविधा करू म्हणजे सगळे रूम त्यांनी हेच केलं अवेलेबल हां, करून ठेवलं होतं.
अरे! तयारी करून ठेवली होती.
गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी नवरात्रीमध्ये झालं ताई हे. आणि नवरात्रीमध्ये मग अ, आपण असं ते मेघट असं उपवास वगैरे असतो आमच्या सासूचा, पण आ- माझा काही नव्हता.
अरे बापरे! हां.
तर मी नऊ दिवसाचा अगदी कडकडीत केलं होतं ताई.
बापरे!
आणि मग ताई झाला व्यवस्थित डोळा वगैरे ते झाला आयसीयू कुठं त्यांच्या शरीरात ताई भरपूर होतं फ्रॅक्चर आतलं पूर्ण आपल्याला वाटलं की वरून काय नाही, पण आतमधून आहे ना मेंदूला क्रॅक गेले होते छोट्या मेंदूला.
हं. हां, हां, हां. अरे, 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 अरे!
हो ताई, जीभ जड झाली होती, मेंदूला क्रॅक गेलं होतं, छातीमध्ये अल्कोहोलचं पाणी झालं होतं, बरकड्याचा चुरा झाला होता आणि लिव्हरमध्ये पण सूज होती ताई.
अरे, अरे! बापरे!
हे सगळं आपोआपच म्हणजे अगोदरच घडवता येणार होतं, कारण ह्यांच्या ड्रिंकमुळं ना थोडं थोडं हे ना आणि त्याचे इफेक्ट दिसलं नाहीत आपल्याला.
आई गं!
डायरेक्ट हे असं घडल्यानंतर म्हणजे कुठल्या स्वरूपात काय घडवून डॉ देवानी आपल्याला दाखवलं बघा ना.
बरोबर. हो, हो, हो.
हा लिव्हरवर डॉक्टर काय म्हटले, हे जर आज जर हा व्यक्ती इथं आला नसता ना, कधी ना कधी ह्याच्या अगोदरच म्हणजे आता पडले म्हणूनच ना, ह्याच्या अगोदरच ह्यांच्या लिव्हरवरती सूज आणि फुफ्फुस अ, म्हणजे हे व्हायला लागलं होतं.
बरोबर. हं.
नव्वद टक्के पूर्ण कायम बाद झालं होतं.
बापरे! अरे, अरे!
हो ताई. आणि मग त्यांनी केलं, डॉक्टर खूप छान त्यांनी केलं.
मग ताई?
आमचे सासू दीर वगैरे राहिले होते पंधरा तीन आठवडे दवाखान्यात.
बापरे! हां.
मग तिथं ताई आपण खूप लांब होता तो दवाखाना, त्याच्यामुळे आपले नातेवाईक जास्त तिकडे नसल्यामुळे त्यांच्या जेवणाची ही खूप म्हणजे हो झालं ताई.
हालच होतात. बरोबर आहे.
म्हणजे पण ताई स्वामींनी होऊनच दिलं नाही. काय केलं माहिती, नर्स कोण कुठल्या नर्स असतात ना, त्यांनी डबा पुरवला ताई.
हो. बापरे! बघा ताई.
हो ताई, मी म्हटलं स्वामींना, स्वामी म्हटलं मी इथं पण त्यांची तर म्हणजे टेन्शन माणूस तर जेवत नाही, पण तरी पण आहे ना. मग मी म्हटलं तर कोण कुठल्या नर्स अगोदर पहिल्या दिवशी ख ज्या नर्स म्हणजे खवळतात ना, इथे ही धु कपडे धुऊ नका, तिथे हे करू नका, त्याच नर्सना दुसऱ्या दिवशी घटात घटात ताई घट बसलं होतं त्यावेळेस उपवासापासून त्या ह्यांनीच पुरवलं नर्सनं.
हो, हो. हो, हो. हं. बापरे, बापरे!
आणि जे आपल्या बाजूला असतात ना पेशंट, ते चार पाच दिवस होते, त्यांनी काय पुरवलं.
हां.
आणि आमचे पाहुणे मंडळी जायचे ना, त्यांनी पण दिलं.
हं. हां, हां.
आणि खूप छान झालं ताई. अक्षरशः डॉक्टर म्हटले की त्यांच्या छातीत पाणी झाले, ते पाणी ऑपरेशन करूनच काढलं पाहिजे.
हं.
आणि मग होल पाडून नाही का ऑपरेशन काढायचं करतात बघा ते, हा मग त्याची तयारी झाली.
मग? हां, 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 हां. हो, हो, हो. दुर्बिणीने.
देवांचं देवा स्वामींच्या फोटोजवळ मी येऊन बसले. सगळं घरी म्हणजे तीच होती सेवा, तर काय चालू नव्हती, फक्त नामस्मरण आणि म्हणजे रडा आपल्याला काय म्हणजे रडूच दुसरं काय हो, लय हे झालं होतं ना त्याच्यामुळं.
हं. हो. <unintelligible>
आणि मग अं, स्वामींना म्हटलं स्वामी बघा ताई, मेडिसिन मेडिकलमधनं सगळं ऑपरेशनचं साहित्य आणायला लावलं. आणि ऑपरेशन करायच्या वेळेस शेवटी काय त्या डॉक्टरांना काय झालं काय माहिती नाही, त्यांनी सांगितलं की आपण गोळ्यावर क्लिअर करू.
हां. हं. अरे वाह!
बघा ना ते एवढंही झालंय तर त्यांनी सांगितलं ऑपरेशन केलं तर हा माणूस पूर्ण अधू होऊ शकतो ना.
किती छान. हां, हां, हां.
आणि मग कशाला म्हणजे स्वामींनीच काय त्यांची लीला अगाध आहे काय माहिती. हा मग त्यांनी सांगितलं सगळं ऑपरेशनचं सगळं मेडिकल सगळं साहित्य पुन्हा रिटर्न दिलं ताई.
बरोबर, बरोबर.
अरे वाह! आता कशी आहे तब्येत?
आणि हो. हो ताई, आता सुखरूप आहे. मग घरी पण सोडलं पटकन. ताई खूप अडचणी आल्या म्हणजे कसं क- घरी सोडताना पण बिल वगैरे करायला एवढं काय नाही ना आमची आर्थिक परिस्थिती, तरी स्वामींनीच म्हणजे तारून नेले एका व्यक्तीला.
हं, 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 हं. किती झालं बिल ताई?
बिल झालं ताई, झालं की तीन साडेतीन लाख पर्यंत झालं.
बापरे! मग?
झाल ताई, कसं म्हणजे पाहुण्यांकडून मी प्र प्रत्येकांना थोडं थोडं असं मागितलं आणि शेवटी एक लाख चाळीस हजाराची म्हणजे डॉक्टरचं शेवटचं बिल होतं ना एक लाख चाळीस हजार.
हं. हां, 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 हां.
मग आम्ही काय बोललो, आमच्याकडे सोनं वगैरे असं काही जास्त नाही ना, थोडंसंच होतं.
हां, हां, हां.
तर ते आम्ही ते एक व्यक्ती आहे त्यांना म्हटलं की आमचं काय असेल ते न्या, वाटलं तर वाटलं तर आम्ही परत आमच्या एक थोडंसं जमीन आहे ती पण विकू, पण तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही आता ते करा.
हां.
आणि त्या माणसाने एवढी म्हणजे विश्वास ठेवून एवढे पैसे भरलं शेवटच्या क्षणी.
हं.
स्वामींना म्हटलं, स्वामी इथपर्यंत तर तुम्ही आणलंय, पण आता ही शेवटचं एवढं मोठं टेन्शन आहे.
हां.
काहीच न करता त्यांनी ती भरले पैसे.
हां.
आणि डॉक्टर काय म्हटले सोडून म्हणजे सोडताना असं डिस्चार्ज देताना की मला सांग, पाईप होती ताई त्यांच्या अं, तोंडातून नाकातून.
हं. हं. बापरे, बापरे, बापरे! हां.
हा, त्याच्यातून लिक्विडच द्यायचं असं होतं फक्त, ज्यूस वगैरे नारळ पाणी.
आई गं. मग आता पीत नाही ना दारू वगैरे?
आ- नाही ताई, आता तीन महिने झालं. अ, काही नाही तसं आता व्यसन नाही. आम्ही गाडीच देत नाही ना, म्हणजे गावीच गावातच असं लावत नाही. आता खूप छान आहेत.
मग
आता आणलं घरी, डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या म- म्हणजे त्यांच्या मनाने कधी खातील तेव्हा खातील, आम्ही काही सांगू शकत नाही असं.
हां, हां.
मग अ, मी घरी आल्यानंतर स्वामींना इथून अ, आमची नणंद वगैरे जायची ना तिकडं हॉस्पिटलमध्ये, जी लोक जायची ना त्यांच्याजवळ मी ती उदी स्वामींची आणि तारक मंत्राचं तिथं मिक्स करून पाण्यामध्ये द्यायची आणि त्यांना मग तिथं पाईपमधून सोडायला लावायची ताई.
अच्छा. हां, हां. हं. हां, हां.
आणि आमच्या त्यांना म्हटलं की मी अ, स्वामींना म्हटलं जरी त्यांना नाही ना म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ देता नाही आलं तर ती उदी त्यांच्या अंगावर कुठेही तुम्ही नुसते टच करून या.
बापरे! हं. लावून द्या.
हा, एवढं तर हे करून आले ताई.
बरोबर, बरोबर.
खूप छान झालं. आता आणलं घरी, घरी पण पाईप काढली, नंतर बोलवलं सगळ्यांना, वाटलं की आता वर्षभर काय म्हणतात ना दवाखान्याच्या पायऱ्या चढावे लागतात, पण नाही ताई, फक्त आठ आठ दिवसांनी बोलवलं, एकदा महिन्यांनी बोलवलं ना.
हो, हो. बरोबर. हो.
आता C T scan M R I वगैरे सगळं आता केलं मी रविवारी.
हां.
तर आता एवढं सगळं रिपोर्ट नॉर्मल आहे ताई. आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही येऊ नका नंतर ना, सगळं व्यवस्थित आहे.
अरे वाह!
हो ताई, खूप छान आहे.
अजून कामावर जात नसतील मग?
कामाला नाही ताई आता. कलर वगैरे म्हणजे आधी मुंबईत होतं ना, आता इथं आलं.
नाही.
म्हणून त्यांना म्हटलं ना आता स्वामींनी वाचवले, म्हणजे मी म्हटलं होतं ना अक्कलकोटला मी घेऊन जाईन स्वामींना.
हो, हो. हो, हो. बरोबर.
हा, आता घेऊन जाणार तर व्यवस्थित झा- झाले, चालतात फिरतात. आता तोच अनुभव खूप ताई, खूप या सगळ्या अनुभवामध्ये.
बापरे! खूप सुंदर अनुभव.
आणि किती हो ताई, एक वर्ष झालं मी स्वामी म्हणजे सेवेत येऊन, आणि माझं असं पण नाही की अकरा माळी पूर्ण, फक्त वेळ भेटेल तेव्हा नामस्मरण कंटिन्यू असतं.
हं.
आणि तुमचे अनुभव खूप छान असतात ताई, तुमचे अनुभव.
हां, हां. अच्छा. हो, खरंच आहे. मी शेअर करते.
सकाळीच मी अभिषेक घातला ना स्वामींना, तेव्हा म्हटलं की स्वामी आज तरी तुमच्या मनात जर असेल ना तर आज तरी म्हणजे माझा अनुभव शेअर करा.
<chuckles> आई गं!
हो ताई, आणि बरोबर आता झाला.
<chuckles> खूप छान ताई हां. मी शेअर करते.
हो हो ताई.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.